नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कोबीमध्ये दही घालून अशी एक मस्त रेसिपी बनवणार आहोत, जी आपल्या पोटाला तर थंडावा देईलच, शिवाय जेवणाची मजाही दुप्पट करेल. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर आता इथे पाव किलो कोबी घेतलेला आहे. कोबी चिरून घ्यायचा आणि चिरताना आता काय करायचं, हवं तर आपण विळीने किंवा सुरीने असा बारीक कोबी चिरू शकतो, पण जर काम लवकर आवरायचं असेल तर आपण किसणीने सुद्धा कोबी खिसू शकतो. पण खिसताना एक गोष्ट करायची, बारीक किसणीऐवजी मोठी किसणी वापरायची. बारीक किसणीने खूपच बारीक होतं आणि ते अगदी बरोबर लागत नाही, त्यामुळे खिसताना शक्यतो मोठी किसणीच वापरायची. यामुळं काय होतं, आपल्याला अगदी हवा तसा कोबी मिळतो, खूप बारीक नाही आणि खूप मोठा नाही, त्यामुळे शक्यतो मोठ्या किसणीचाच वापर करायचा. कोबीचा जो मधला भाग असतो तो थोडासा कडक असतो, तो काढून टाकायचा आणि बाकी कोबी मात्र अगदी हवा तसा किसून किंवा चिरून घ्यायचा. आता यामध्ये एक मीडियम साईजचा कापलेला कांदा घालायचा. यानंतर एक मीडियम साईजचा बारीक कापलेला टोमॅटो घालायचा. तसेच मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता यानंतर गॅसवर एक भांडं ठेवायचं. भांडं थोडं गरम झाले की यामध्ये एक पळी म्हणजे एक मोठा चमचा तेल घालायचं. आता तेल थोडे गरम झाले की एक छोटा चमचा मोहरी घालायची. तर मोहरी चांगली तडतडली पाहिजे. मोहरी तडतडल्यानंतर एक छोटा चमचा जिरे घालायचे. तर जिरेसुद्धा चांगले फुलले पाहिजे. त्यानंतर 8 ते 10 कढीपत्त्याची पाने घालायची. तर कढीपत्त्याची पानेसुद्धा चांगली यामध्ये तडतडली पाहिजेत आणि अगदी कुरकुरीत होईपर्यंत यामध्ये भाजून घ्यायची. यानंतर 3 ते 4 कापलेल्या मिरच्या घालायच्या. तर इथे मी हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहेत, त्या खूप तिखट असतात आणि आपल्या तिखटाच्या अंदाजानुसार मिरच्यांचे प्रमाण आपण कमी जास्त करू शकतो. आता हे सर्व तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे परतून घ्यायचं व यानंतर आता गॅस बंद करायचा आणि गॅस बंद केल्यानंतर चिमूटभर हिंग घालायचा. तसेच आपल्याला हवी असल्यास आपण यामध्ये हळदसुद्धा घालू शकतो. आता हे सर्व तेलामध्ये छान परतवून घ्यायचं. गॅस बंद असला तरी तेल तापलेलंच असतं. आता ही फोडणी या कोबीवर ओतायची, म्हणजे एक प्रकारे आपण कोबीला तडका दिल्यासारखा होतो. आता हे सर्व चमच्याने चांगलं यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता भांडं इथे थोडंसं छोटं पडलेलं आहे, तुम्ही मोठं भांडं वापरा. आता यामध्ये अर्धी वाटी दही घालायचं. तर हे दही खूप आंबट नसावं. यानंतर पाव वाटीला थोडासा चढ भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा. तर शेंगदाण्याचा कूट हा खूप बारीक नाही करायचा, असा थोडासा मोठा मोठाच ठेवायचा, तो छान लागतो. आणि हे सर्व आता चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं. तर खूप पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. यामध्ये हवं असल्यास थोडीशी काकडी व गाजर बारीक चिरून किंवा खिसून घातले तरीही चालेल. तसेच यामध्ये जर आपल्याला आवडत असेल तर चाट मसाला सुद्धा आपण वापरू शकतो, यामुळे याची टेस्ट अजूनच छान होईल.
तर आता बघू शकता हे आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि अजून एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल की अजून यामध्ये आपण मीठ घातलेलं नाही आहे. जर यामध्ये सुरुवातीलाच मीठ घातलं तर त्याचं पाणी होतं, आधीच दह्यामुळे हे थोडंसं ओलं असतं, मीठ घातल्यामुळे ते अजून वाढतं आणि हे आपण खाईपर्यंत ते खूपच पाणी पाणी होतं. त्यामुळे मीठ घालण्याची अजिबात घाई करायची नाही, मीठ हे सगळ्यात शेवटी वापरायचं. इथे अजून एक गोष्ट, आतापर्यंतची जी प्रोसेस आहे ती आधीच करून ठेवली तरीही चालेल, त्यामुळे छान मॅरिनेट होतं जेवणापर्यंत आणि जेवणाच्या आधी फक्त यामध्ये मीठ मिक्स करायचं. तर आता चवीपुरते मीठ घालूयात. तर इथे मी 1 चमचा मीठ घातलेला आहे. आता पुन्हा हे एकत्र छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे घातलेलं मीठ यामध्ये चांगलं मिक्स होईल. तर भांडं थोडंसं छोटं आहे, तुम्ही आवर्जून इथे भांडं थोडंसं मोठं वापरा. आणि ही रेसिपी खरंच खूप छान आहे, अगदी टेस्टी लागतं. म्हणजे कच्चा कोबी आहे म्हणून हे कसं लागतं असं काही नाही, खूपच छान लागतं. शिवाय ते पौष्टिक आहे, अगदी डाएट करणारे सुद्धा आरामात ही रेसिपी खाऊ शकतात. तसेच आपल्याला जर हवा असेल तर यामध्ये थोडासा लिंबू पिळला तरीही चालेल, याने चव अजूनच वाढेल. जर आवडत असेल तर यामध्ये अर्धा चमचा साखर टाकली तरीही चालेल, अजूनच खूप छान असे टेस्टी तयार होतं. तर आता इथे हे छान मिक्स करून झालेलं आहे आणि बघू शकताय आपली ही मस्त अशी कोबीची कोशिंबीर तयार झालेली आहे. अगदी पोटाला तर थंडावा देतेच, शिवाय जेवणाची मजाही दुप्पट करेल. अगदी आपण ही अशीच कोरडीसुद्धा खाऊ शकतो किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी सुद्धा घेऊ शकतो. तर खूप छान टेस्टी, पौष्टिक आणि झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.